नमस्कार, Pari's Voice या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. सगळ्यात पहिल्यांदा आज श्रावण महिन्यातील पहिला सोमवार आहे, त्यासाठी तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि सुंदर जावो. तर चला आपण श्रावण महिन्यामध्ये काय करायला हवं आणि कोणत्या कोणते दिवस शुभ असतात हे पाहूया. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. टीप नंबर एक, हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानला जाणारा श्रावण महिना सुरू झाला असून भगवान शंकराला समर्पित असलेला हा महिना वर्षातील सर्वात शुभ मानला जातो. त्यासाठी टीप नंबर दोन, श्रावणाचा हा काळ पावसाळ्याचा आहे. पावसाळ्यात आपली पचन व्यवस्था मंदावते, त्यामुळे आजार देखील वाढू शकतात, त्यामुळे सर्वांनी काळजी घ्यायला हवी. टीप नंबर तीन, हे दिवस पावसाळ्याचे असल्याने वातावरण दमट असते व विषाणूंची वाढ या दिवसात खूप लवकर होते, त्यामुळे शिळे अन्न या दिवसात सेवन करू नये. शक्यतो अन्न थोडेच बनवावे, ज्यामुळे आपल्याला शिळे अन्न टाकून देवाय द्यायची गरज पडणार नाही. तीन, आपण टीप नंबर तीन पाहिलेलीच आहे. आता टीप नंबर चार, श्रावण महिन्यात कधीही मांसाहार, मासे, अंडी कोणतेही तामसिक भोजन करू नये, त्यामुळे आपले शरीर देखील चांगले राहते. टीप नंबर चार, या महिन्यात कोणत्याही जीवाची हत्या करू नये. हा महिना खास करून प्राण्यांच्या प्रजननाचा काळ मानला जातो. या काळात मासे व अन्य प्राण्यांची गर्भधारणा होते, त्यामुळे मासे वगैरे काहीच खाऊ नये. या श्रावण महिन्यामध्ये एक महिना आपण पाळलाच पाहिजे. टीप नंबर सहा, श्रावण महिन्यात कांदा, लसूण, दारू यांचे सेवन करू नये. थोडेसे नंबर मागे पुढे झालेले आहेत, तर तुम्ही समजून घ्या. टीप नंबर सात, संभो संभोग टाळावा. या महिन्यात केस, दाढी कापू नये. टीप नंबर आठ, श्रावण महिन्यात पाऊस जास्त आणि सूर्यप्रकाश कमी असतो, त्यामुळे जखमेत संसर्ग होण्याची दाट शक्यता असते. त्यामुळे श्रावण महिन्यात दुखापत होऊ नये म्हणून केस कापण्यास मनाई आहे. केस कापू नये आणि सोमवारी तर कधीच केस कापू नये. टीप नंबर नऊ, या महिन्यात शक्यतो दिवसातून एक वेळेस जेवण करावे, जास्त जेवण करू नये. या काळात हवामानामुळे पचनक्रिया मंदावते, शरीरावरती ताण येतो आणि रोगप्रतिकार शक्ती देखील आपली कमी होते. त्यामुळे हा काळ हलका सात्विक आहार घेण्याचा आहे. यामुळे पचनास मदत होते व पोटाचे विकार होत नाहीत. हे सर्वांनी लक्षात ठेवावे आणि मगच अन्न थोडंसं कमी करावं, जास्त अन्न खाऊ नये. हा दानधर्म करण्याचा मास आहे. आपण नेहमी घेत असतो, देण्यात जो आनंद आहे तो घेण्यात नाही, हेच जणू सांगण्यासाठी हा श्रावण मास येत असावा. देवासमोर दिवा लावून शांतपणे नामस्मरण करताना बाहेर कोसळणाऱ्या श्रावणसरी मनाला अपार गोडी देतात.
श्रावण महिन्यात ब्रह्मचर्य राखल्याने पवित्र वातावरण निर्माण होते आणि इंद्रियांवर नियंत्रण ठेवता येते. मुळा आणि वांगी यासारख्या भाज्या टाळाव्यात, कारण त्या तामसिक अन्न मानल्या जातात. श्रावण महिन्यात केस आणि नखे कापणे निरुत्साही केले जाते, कारण तो वाढीचा आणि समृद्धीचा काळ मानला जातो. केस आणि नखे नैसर्गिकरित्या वाढू देणे हे शेत शेतात वाढणाऱ्या पिकांबद्दल आदराचे लक्षण मानले जाते. आजचा व्हिडिओ आपण येथेच थांबूया. भेटूया उद्या नवीन व्हिडिओमध्ये छान छान अशा टिप्स घेऊन. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण असे video, kitchen tips, cooking tips अशा भरपूर टिप्स तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळणार आहे. धन्यवाद.